नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवरती. उद्या निफ्टीमध्ये आपल्याला कोणत्या डायरेक्शनला मोमेंटम बघायला मिळू शकतो, निफ्टीचे उद्याचे ट्रेड प्लॅन काय असायला हवेत आणि निफ्टीची उद्याची ओपनिंग कशी राहील या गोष्टी आपण आजच्या व्हिडिओमध्ये डिस्कस करणार आहे. चॅनलवरती तुम्ही जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. तर निफ्टीमध्ये आज काय झालं हे आपण थोडक्यात बघूया आणि आपण उद्याचं प्लॅनिंग सुरू करूया. तर निफ्टीमध्ये आज आपल्याला फ्लॅट ओपनिंग बघायला मिळाली. तर फ्लॅट ओपनिंगमध्ये आपण अपसाईडला इकडे एक ट्रेंड लाईन ड्रॉ केला होता. या ट्रेंड लाईनच्या वरती जर निफ्टी ब्रेकआउट जर देईल तर आपल्याला इकडे कॉलचा रेट घ्यायचा होता असं आपण डिस्कशन केलं होतं. टार्गेट जे आपले होते ते 26,100 ते 26,135 पर्यंत आपण टार्गेट डिस्कस केले होते. 26,135चा लेवल जर एक दीड नंतर जर ब्रेकआउट जर निफ्टीने केला तर अजून आपल्याला एक 100 पॉईंटची अपसाईडची मोमेंटम बघायला मिळेल असं आपलं कालच्या व्हिडिओमध्ये डिस्कशन होतं. जो आपण प्लॅन केला होता त्या प्लॅननुसार निफ्टीमध्ये आज आपण इकडे कॉलचा ट्रेड प्लॅन केला तर त्या कॉलच्या ट्रेडमध्ये आपल्याला 20 पॉईंटच्या आसपासचं प्रॉफिट बघायला मिळालं. आपण जो ट्रेड प्लॅन केला होता तो OTMचा ट्रेड होता. थोडासा OTM ट्रेडमध्ये आपण इकडे ट्रेड प्लॅन केला होता, कारण तुम्ही जर निफ्टीचे आजचे कॉल साईडचे जर प्रीमियम जर तुम्ही बघितले तर कॉल साईडचे प्रीमियम थोडेसे महाग होते, त्याच्यामुळे आपण थोडासा OTMचा ऑप्शन बाय केला. आणि मार्केटची आजची जर तुम्ही मुवमेंट बघितली तर कम्प्लिटली सायलेंट मुवमेंट आपल्याला बघायला मिळाले. सायलेंटली निफ्टी आपल्याला अपसाईडला जाताना दिसली. म्हणजे निफ्टीमध्ये एक ग्रीन कॅन्डल, त्याच्यानंतर red candle, green candle, red candle अशा प्रकारचं फॉर्मेशन बघायला मिळालं. त्यामुळे आपल्याला हवा असा प्रीमियम वाढताना दिसला नाहीये. जर निफ्टीमध्ये अशा प्रकारची जर मोमेंटम आपल्याला बघायला मिळाली असती तर नक्कीच आपल्याला 100 पॉईंटचा प्रीमियम वाढ आपल्याला आज बघायला मिळाला असता, पण तसं काही झालं नाही. चार्टमध्ये जे आपण टार्गेट डिस्कस केले होते ते टार्गेट्स आपल्याला मार्केटने अचीव्ह करून दिले, पण प्रीमियममध्ये आपल्याला हवा असा वाढ मिळाला नाही, कारण आपण थोडासा OTMचा पण ऑप्शन बाय केला होता. तर उद्या निफ्टीमध्ये कशा प्रकारे मोमेंटम होऊ शकतो आणि कोणत्या लेवल्स महत्वाच्या असतील हे आपण डिस्कस करूया. उद्याची जर ओपनिंग तुम्ही जर म्हणाल तर उद्याची ओपनिंग आपल्याला थोडीशी पॉझिटिव्ह बघायला मिळू शकते, कारण निफ्टीची आजची क्लोजिंग थोडीशी अपसाईडला झाली, म्हणजे खाली ओपनिंग देऊन निफ्टी क्लोजिंगच्या वरती ओपनिंगच्या वरती क्लोज झाले. याचा अर्थ की निफ्टीमध्ये आपल्याला स्ट्रेंथ बघायला मिळते. आणि ग्लोबल मार्केट तुम्ही जर बघितलं तर ग्लोबल मार्केट पण आपल्याला थोडंसं स्टेबल दिसतंय. याच्यामुळे उद्याची ओपनिंग आपल्याला फ्लॅट टू पॉझिटिव्ह बघायला मिळेल. तर आपण तिन्ही कंडिशनचं प्लॅनिंग डिस्कस करणार आहे, त्याच्यामुळे व्हिडिओला पूर्ण बघा, जेणेकरून तुम्हाला सर्व गोष्टी समजतील आणि त्या गोष्टी तुम्ही अप्लाय करून उद्या निफ्टीमध्ये प्रॉफिटेबल ट्रेड प्लॅन करू शकता. तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर निफ्टीसाठी 2-3 लेवल्स खूप महत्वाचे असतील. वरच्या साईडला 26,100चा जो रेजिस्टन्स लेवल आहे, या रेजिस्टन्स लेवलवरून निफ्टीने पुन्हा एकदा आज रेजिस्टन्स खाला आणि डाऊन साईडची मुवमेंट दिली. त्याच्यामुळं 26,100चा लेवल तुम्ही मार्क करून ठेवा. ओके, आणि डाऊन साईडला 26,000ची सायकोलॉजिकल लेवल जी आहे, या लेवलच्या वरती निफ्टीची आज क्लोजिंग झाली, त्याच्यामुळे 26,000 जो लेवल आहे तो एक सपोर्ट लेवल आहे. ओके, तो लेवल तुम्ही ड्रॉ करून ठेवा आणि डाऊन साईडला आपण जो ट्रेंड लाईन कालच्या व्हिडिओमध्ये ड्रॉ केला होता <clears throat> तो ट्रेंड लाईन पण तुम्ही तिकडे ड्रॉ करून ठेवा. तर सुरुवातीला आपण फ्लॅट ओपनिंगचं प्लॅनिंग डिस्कस करू, म्हणजे फ्लॅट ओपनिंगमध्ये आपला काय प्लॅन असायला हवा. ओके, जर निफ्टीची ओपनिंग फ्लॅट झाली, म्हणजे जिकडे क्लोजिंग झालेले आहे तिकडेच जर निफ्टीची ओपनिंग झाली तर आपल्याला बघायचं आहे की निफ्टीची डायरेक्शन कोणत्या साईडला जाते, म्हणजे निफ्टी कोणत्या साईडला मोमेंटम करते. जर निफ्टीने सरळ अपसाईडला 26,100चा जो रेजिस्टन्स आहे या रेजिस्टन्स लेवलला जर ब्रेकआउट जर केलं तर आपल्याला बघायचं आहे 26,100च्या वरती निफ्टी ऍटलिस्ट 15 मिनिट होल्ड करणं गरजेचं आहे. 15 ते 20 मिनिट निफ्टीने जर होल्ड केला तर आपल्याला डेफिनेटली निफ्टीमध्ये एक चांगला अपसाईडचा मोमेंट बघायला मिळू शकतो. इकडे 26,135चा एक लेवल आहे, 26,035चा एक छोटासा रेजिस्टन्स लेवल आहे, तर यासाठीच आपल्याला 26,100च्या वरती निफ्टीला 20 मिनिट, 15 ते 20 मिनिट होल्ड होऊ द्या. 15 ते 20 मिनिट जर निफ्टी होल्ड झाली तर डेफिनेटली 26,135चा जो रेजिस्टन्स आहे हा रेजिस्टन्स निफ्टी ब्रेकआउट करू शकते. तर तिकडे आपण निफ्टीमध्ये डेफिनेटली कॉलचा रेट प्लॅन करू शकतो. टार्गेट्स जे आपले असतील ते 26,250 पर्यंत पण निफ्टी आपल्याला जाताना दिसू शकते. 26,200 ते 26,250 चे आपले अपसाईडचे निफ्टी टार्गेट्स असतील. फ्लॅट ओपनिंग नंतर जर निफ्टीने 26,000 सायकोलॉजिकल लेवल जो आहे हा लेवल जर निफ्टीने ब्रेकडाऊन केला आणि प्रॉपरली जर क्लोजिंग जर डाऊन साईडला दिली तर 26,000च्या खाली आपण नक्कीच निफ्टीमध्ये काय करू शकतो, पुढचा ट्रेड प्लॅन करू शकतो. टार्गेट्स आपल्याला 25,900, 25,850, 25,800 अशा आपल्या डाऊन साईडचे निफ्टीचे टार्गेट्स आपल्याला बघायला मिळतील. तर उद्या सेन्सेक्सची वीकली एक्सपायरी पण आहे, त्याच्यामुळं ही गोष्ट पण लक्षात असू द्या. सेन्सेक्सच्या एक्सपायरीमुळे मार्केट थोडंसं वॉल्टल राहण्याचे चान्सेस असतील, तर सेन्सेक्सचा पण आपण व्हिडिओ अपलोड करणार आहे, त्याच्यामुळे काळजी नसावी. तर फ्लॅट ओपनिंगचा आपण क्लिअर प्लॅनिंग डिस्कस केला. तर हा जो 100 पॉईंटचा जो रेंज आहे या 100 पॉईंटच्या बाहेर मार्केटला जाऊ द्या, अपसाईडला ब्रेकआउट केला तर नक्कीच आपण कॉल साईडचा विचार करू. डाऊन साईडला 26,000चा ब्रेकडाऊन जर केला तर नक्कीच आपण डाऊन साईडचा म्हणजे पुट साईडचा विचार इकडे आपण करू. उद्या जर निफ्टीची ओपनिंग जर गॅपअप झाली, ओके, तर गॅपअप ओपनिंगमध्ये आणि फ्लॅट ओपनिंगमध्ये मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो. इकडे आपल्याला छोटासा तुम्ही जर ट्रेंड लाईन ड्रॉ केला, इकडे तुम्ही असा एक छोटासा ट्रेंड लाईन जर ड्रॉ केला तर फ्लॅट ओपनिंगमध्ये निफ्टीतून सपोर्ट घेऊन अशा प्रकारे अपसाईडला पण जाऊ शकते. त्याच्यामुळे तुम्ही हा ट्रेंड लाईन ड्रॉ करून ठेवू शकता. फ्लॅट आणि गॅपअप ओपनिंगमध्ये या ट्रेंड लाईनचा डेफिनेटली आपल्याला तिकडे यूज होऊ शकतो. उद्या जर निफ्टीची ओपनिंग जर गॅपअप झाली, गॅपअप एक्झॅक्टली जर 26,100 या लेवलच्या वरती जर निफ्टीची ओपनिंग झाली किंवा 26,100 वरती जर निफ्टीची ओपनिंग झाली आणि पहिली जर 5 मिनिटाच्या कॅन्डल जर निफ्टीने ग्रीन बनवली, डेफिनेटली त्या ग्रीन कॅन्डलच्या हायवरती आपण कॉलसाठी जाऊ शकतो. टार्गेट्स आपल्याला 26,250 पर्यंतचे अपसाईडला मिळू शकतात निफ्टीमध्ये स्पेशली.
गॅप अप ओपनिंग नंतर जर निफ्टी थोडीफार डाऊन साईडला येईल, खाली येईल, तर खालच्या साईडला <coughs> आपण हा ट्रेंड लाईन जो ड्रॉ केलाय हा ट्रेंड लाईन ड्रॉ करून ठेवा. इकडे जर निफ्टी क्लोजिंग पॉईंट आणि हा या ट्रेंड लाईनवरती आपल्याला जर सपोर्ट घेताना दिसेल प्रॉपरली, जर आपल्याला इकडे प्राइस दाखवलं तर आपण इकडे पण कॉल साठी प्लॅन करू शकतो. त्याच्यामुळे तुम्ही हा ट्रेंड लाईन ड्रॉ करून ठेवा. ज्यांना पण सेफ ट्रेड प्लॅन करायचे असतील ते काय करतील, जो ओपनिंग प्राइस असेल म्हणजे गॅप अप जर ओपनिंग 26,110च्या आसपासची जर झाली, ओके, नंतर निफ्टी सरळ खाली आली, तुम्ही जर हा ट्रेंड लाईन ड्रॉ केला, ओके, ट्रेंड लाईन ड्रॉ करून निफ्टीने इथून सपोर्ट घेतला आणि पुन्हा एकदा 26,110चा जो ओपनिंग प्राइस असेल, जो पण काही ओपनिंग प्राइस असेल त्या ओपनिंग प्राइसच्या वरती मार्केट जर ट्रेड करू लागेल तर तुम्ही तिकडे कॉलसाठी प्लॅन करू शकता. जे स्मार्ट ट्रेडर आहेत, ज्यांना कॅन्डलस्टिक समजतात, डेफिनेटली काय करतील ते इकडे या हा जो ट्रेंड लाईन आहे या ट्रेंड लाईनवरती जर तुम्हाला पॉझिटिव्ह प्राइस ॲक्शन जर दिसलं तर डेफिनेटली तुम्ही इकडे कॉलसाठी प्लॅन करू शकता. म्हणजे तुमची एंट्री जी असेल ती थोडीशी लवकर होईल. ब्रेकआउटच्या आधी तुम्ही जर एंट्री बनवली तर नक्कीच तुम्हाला ब्रेकआउटवरती चांगला एक ट्रेड बघायला मिळू शकतो. म्हणजे तुमचं जे प्रॉफिट असेल ते तुम्हाला थोडंसं जास्त एक्सटेंड करता येऊ शकतं. ओके, तर हा आपला निफ्टीचा गॅप अप ओपनिंगचा आपण इकडे ट्रेड प्लॅन डिस्कस केला. उद्या जर निफ्टीची ओपनिंग जर खूप मोठी झाली, म्हणजे इथून जर निफ्टीची ओपनिंग 100 पॉईंटच्या आसपासची 100 प्लसची ओपनिंग जर झाली तर त्या कंडिशनमध्ये थोडंसं आपल्याला प्राइस ॲक्शन बघावं लागेल की निफ्टी कोणत्या डायरेक्शनला मोमेंटम करते. त्यासाठी आपण काय करू, पहिला 1 किंवा 1.5 तास मार्केटला वॉच करू. पहिल्या 1-1.5 तासामध्ये जो पण काय प्राइस ॲक्शन बनेल त्या प्राइस ॲक्शनचा यूज करून आपण तिकडे ट्रेड प्लॅन करू शकतो. किंवा तुम्हाला जर रिस्क घ्यायचीच असेल तर तुम्ही 100 पॉईंट प्लसच्या गॅप अप ओपनिंगमध्ये पहिली कॅन्डल तुम्ही ऑब्झर्व करू शकता. पहिली कॅन्डल जर रेड बनली, ओके, पहिली 5 मिनिटाची, तर त्या कॅन्डलचा लोअर एंड मार्क करा. लोअर एंड जर ब्रेकडाऊन झाला तर तुम्ही तिकडे पुटसाठी एंट्री बनवू शकता आणि पहिल्या कॅन्डलच्या हायवरती तुम्ही काय करू शकता, स्टॉप लॉस प्लेस करू शकता. तर ही एक स्ट्रॅटेजी आहे मोठ्या गॅप अप ओपनिंगची. ज्यांना रिस्की ट्रेड प्लॅन करायचा डेफिनेटली या स्ट्रॅटेजीने ट्रेड प्लॅन करू शकता. टार्गेट्स आजच्या हाय ते क्लोजिंग पर्यंतचे आपल्याला बघायला मिळू शकतात. जर निफ्टीने पहिल्या कॅन्डलचा हाय जर ब्रेकआउट जर केला नाही तर डेफिनेटली मार्केटमध्ये आपल्याला एक फॉल बघायला मिळू शकतो, म्हणजे प्रॉफिट बुकिंग बघायला मिळू शकते. उद्या जर निफ्टीमध्ये गॅपडाऊन ओपनिंग जर झाली तर गॅपडाऊन ओपनिंग कुठे होते हे बघणं गरजेचं असेल. गॅपडाऊन ओपनिंग जर 26,000 या लेवलच्या आसपासची झाली तर तिकडे बघायचं आहे मार्केटमध्ये बाईंग येते की नाही. जर इथून जर निफ्टीमध्ये बाईंग जर आली तर आपल्याला 26,100चा लेवल ब्रेकआउट होण्याचा वेट करायचा आहे. 26,100 या लेवलच्या वरती निफ्टी ऍटलिस्ट 15 मिनिट होल्ड करणं गरजेचं आहे. ओके, गॅपडाऊन ओपनिंग नंतर जर निफ्टीने 26,100च्या वरती ऍटलिस्ट 15 ते 20 मिनिट जर होल्ड केलं तर डेफिनेटली आपण तिकडे कॉलसाठी जाऊ शकतो. अदरवाईज जर निफ्टी गॅपडाऊन ओपन वरती येईल, ओके, आणि वरती येऊन क्लोजिंग पॉईंट जो आहे या क्लोजिंग पॉईंट पासून फॉल करून 26,000 या लेवलच्या खाली मार्केट पुन्हा ट्रेड करू लागेल तर डेफिनेटली आपण तिकडे पुढचा ट्रेड प्लॅन करू शकतो. टार्गेट्स आपले 25,900, 25,800 50 असे आपले डाऊन साईडचे पुढचे टार्गेट्स बघायला मिळू शकतात. ओके, तर हा आपला क्लिअरली गॅपडाऊन ओपनिंगचा आपण इकडे ट्रेड प्लॅन डिस्कस केला. तर गॅपडाऊन ओपनिंगचे चान्सेस फार कमी आहेत, पण मार्केट आहे, मार्केटमध्ये काही येऊ शकतं. एका रात्रीमध्ये मार्केट फॉल पण करू शकतं. त्याच्यामुळे आपल्याला तिन्ही कंडिशनचं प्लॅनिंग डिस्कस करावं लागतं किंवा तिन्ही कंडिशनसाठी आपल्याला रेडी राहावं लागतं. ओके, तर हा आपला निफ्टीचा गॅपडाऊन ओपनिंगचा पण आपण इकडे प्लॅनिंग डिस्कस केला. खूप मोठी बायचान्स जर गॅपडाऊन ओपनिंग झाली तर बघायचं आहे मार्केट कोणत्या डायरेक्शनला मोमेंटम करते. खूप मोठी म्हणजे काय, तर 25,950च्या आसपासची ओपनिंग झाली. जर निफ्टी सरळ जर खाली येईल तर आपण हा ट्रेंड लाईन ड्रॉ केला आहे, या ट्रेंड लाईनच्या इथे जर निफ्टी आपल्याला पुन्हा एकदा प्रॉपर प्राइस ॲक्शन दाखवेल, बुलिश प्राइस ॲक्शन दाखवेल, तर नक्कीच आपण इकडे निफ्टीमध्ये पुन्हा कॉलचा डेट प्लॅन करू शकतो. 26,000चा आपला फर्स्ट टार्गेट असेल, त्याच्यानंतर क्लोजिंग पॉईंट जो आहे 26,060चा, तो आपला नेक्स्ट टार्गेट निफ्टीमध्ये अपसाईडला बघायला मिळू शकतो. ओके, तर हा आपला निफ्टीचा उद्याचा मोठ्या गॅपडाऊन ओपनिंगचा पण आपण इकडे प्लॅनिंग डिस्कस केला. तुम्हाला जर हा व्हिडिओ समजला असेल तर तुम्ही व्हिडिओला काय करा, लाईक करा. चॅनलवरती तुम्ही जर नवीन असाल तर चॅनलला पण सबस्क्राईब करा आणि चांगली कमेंट करा. आणि हा जो व्हिडिओ आहे हा व्हिडिओ आपल्या मराठी लोकांपर्यंत नक्की शेअर करण्याचा प्रयत्न करा. ओके.